लोकसभेच्या निमित्तानं अनेकांनी या ठिकाणी आपलं मार्गदर्शन केलं. आज ही लोकसभा उमेदवार म्हणून मी तुमच्यापुढे उभा आहे. मला एकच म्हणायचं, या नांदेड जिल्ह्याची काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळण्यासाठी आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते, महाराष्ट्राचे नेते यांनी मला या लोकसभेची निवडणूक उमेदवारी दिली, त्याबद्दल मी पक्षाचा या ठिकाणी अत्यंत आभारी आहे, त्यांचं अभिनंदन करतो. आज या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण लोकांसमोर जाताना अनेकांनी या ठिकाणी आपली भाषणं केली, मनोगत व्यक्त केलं, आजच्या या देशाची परिस्थिती सांगितली. या देशामध्ये भाजपचं सरकार येऊन 10 वर्ष झाली. या सरकारने या सर्वसामान्य शेतकऱ्याचं, नोकरदारांचं, शेतमजुरांचं काय केलं, सर्वसामान्य माणसाला काय लाभ मिळाला, त्या विषयी अनेकांनी आपली मनोगत व्यक्त केली. मित्रो, त्या 10 वर्षामध्ये ज्या सरकारने आम्हाला आश्वासनं दिली होती, मागच्या पहिल्या 5 वर्षामध्ये कोणीतरी सांगितलं आत्ताच, लोकांच्या खात्यामध्ये दरवर्षी आम्ही 15-15 लाख रुपये जमा करू. व्याजासहित तरी आले का आपण बघा, व्याज तरी मिळाले का आपल्या अकाउंटला जाऊन बघा, पैसे मिळाले नाहीत.
यहीं सामने होते
दुसरा वायदा केला, शेती माल को हम दुगना भाव देऊंगा, त्याचा आपण निरीक्षण करा.
सामने
शेतीमालाला दुप्पट भाव मिळाला का? नाही. हर साल देश के तरुणों को हम 2 कोटी लोगों को नौकरी लगाएंगे. किती लोकांना नोकरी लागली त्याचाही विचार आपण करा.
स्टेज के सामने
शेतकऱ्याच्या मालाला दुगणा भाव करू, अजिबात मिळाला नाही.
जो पहले था वहीं है ना।
म्हणून हे लबाडचं सरकार आज आम्हाला या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला त्याचा हिशोब घेतला पाहिजे. या देशामध्ये जातीपातीचं राजकारण करून अनेक दंगली घडवल्या, सर्वसामान्य माणूस सुखानं नाही. आज सर्वसामान्य माणूस त्या महागाईमध्ये पिळून निघू लागला. आज या देशामध्ये राहणाऱ्या माणसाची बेहाल आहे.
ही सर्व परिस्थिती कोण आणली तर ह्या मोदी सरकारच्या एका माणसानं आणली. आज या देशामध्ये दडपशाही आहे, हुकुमशाही आहे. त्या देशामध्ये लोकशाही आहे का हुकुमशाही हा प्रश्न आज आम्हाला तुमच्या पुढे उभा राहतो. त्या देशामध्ये काय चाललं? सर्वसामान्य माणूस सुखानं नांदू शकत नाही. तुम्ही बघा, दिल्लीचे केजरीवाल मुख्यमंत्री दिल्लीमध्ये अनेक सुविधा दिल्या, शिक्षणाची सोय दिली, पाण्याची व्यवस्था केली, दवाखान्याची व्यवस्था केली. कुठलं तरी निमित्त लावून त्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकलं. हे लोकशाहीचं राज्य आहे का हुकुमशाहीचं राज्य आहे? दुसऱ्या एका स्टेटच्या झारखंडच्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकलं. हे कशाचं द्योतक आहे? आज आम्ही म्हणतो त्या देशामध्ये हुकुमशाही आहे का लोकशाही आहे हे आम्हाला विचार करायची वेळ आली. एवढंच नाही, ज्या देशामध्ये लोकशाही ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिली, ज्या डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानानं या देशामध्ये सर्वसामान्य माणूस गुन्हा नांदवतो. आणि आज यांनी काय नारा दिला आता सांगितलं थोरात साहेबांनी, 405 का नारा. काय केली 405 का नारा? ह्या बीजेपी वाल्यांना ह्या देशाचं संविधान बदलायचंय, 405चा नारा देऊ. पण मतदार बंधूंनो, मला एक विनंती करायची, ज्या घटनेच्या आधार आहे ह्या देशामध्ये सर्व तुम्ही आम्ही गोविंदा नाना नाचतो वागतो, सर्व जाती धर्माला समभाव या देशामध्ये या ठिकाणी आपण या संविधाना आधारे वागतो. ह्या देशाचं संविधान बदलायचं की या देशामध्ये हुकुमशाही नांदायची, हा विचार या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या माझ्या पुढे आहे. कदापि आम्ही ह्या देशाचं संविधान बदलू देणार नाही हे आम्हाला या ठिकाणी सांगायचं. ही संविधान बदलण्याविषयीची भाषा आम्हाला मोडीत काढायची आहे, म्हणून ह्या राजकारणाकडे आम्हाला एका दृष्टीनं बघायचं आहे. अनेक प्रश्न आहेत या देशाची. महागाई आहे, महागाई तर हद्द सोडली. अनेकांनी सांगितलं सोयाबीनचा भाव काय, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं काय, शेतमजुरांचा प्रश्न आहे.
आज डिझेलचे भाव कुठे आहेत, पेट्रोलचे भाव कुठे आहेत, आणि हे सरकार GSTच्या नावाखाली पैसे गोळा केला तुमचे आमचे. 10 रुपये गोळा झाले, 2 रुपये वाटले आणि 8 रुपये खिशात टाकले त्यांनी. असं या ठिकाणी आम्हाला चित्र दिसतंय. अनेकांनी विचार मांडला या ठिकाणी, विशेषतः या नांदेड जिल्ह्याचा इतिहास आपण बघितला. आज कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये 70 वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं, जोपासलं. त्यानंतर त्यांचे पुत्र अशोकराव चव्हाण साहेबांनी बी या महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं. लोकांनी त्यांना हातावर फुलासारखं झेललं, पण रातातून काय झालं मला पताच नाही, लोकांनाही पता नाही. भुर्र करून निघून गेले. सर्व जनतेला विश्वासघात केला त्यांनी. मला या ठिकाणी सांगायचं, जी जनता त्यांच्यासाठी लाट्या काट्या खाल्या निवडणुकीमध्ये, त्याचा विसर त्यांना पडला. कशासाठी गेली? आज तुम्ही आम्ही बघता, भुजंग हे आपलं छगन भुजबळ असतील, अनिल देशमुख असतील, जेलमध्ये गेले, पण त्यांनी लोकांना सोडलं नाही. त्या देशामध्ये हे बीजेपीचं सरकार तीन पायाचं झालं. कसं झालं तुम्हालाही माहिती. त्यांना ज्या राष्ट्रवादीने 70,000 कोटीची घोटाळे केली, परवा सेशन झालं दिल्लीला, श्वेतपत्रिका निघाली राष्ट्रवादीच्या घोटाळ्याची. अजितदादांनी दप्तर गुंडाळलं आणि शिवसेनेच्या दारात नेऊन आपण सामील झालो. झाली 70,000ची चौकशी गोल होऊन गेली. हे काय चाललंय या देशामध्ये? कोणी कोणी करावे, कोणी लुटावं. एक फॅक्टरी झाली आता शुद्ध करायची म्हणलं तर वावगं होणार नाही. आता हे सरकार जेवढे घोटाळेबाज असतील त्यांना आपल्या पक्षात घेऊ लागलं आणि शुद्धीकरण करू लागलं म्हणलं तर वावगं होणार. सरळ सरळ. आणि बघा आज ह्या बीजेपी वाल्याकडे माणसं नाहीत, हे आयात केलेले माणसं 50% आहेत तिथं आयात केलेले इतर पक्षातून. कुणाला तरी ईडी सीडी लावायची, कुणाला तरी काही करायचं. तुम्हाला 5 वर्षापूर्वी ईडी सीडी माहीत नव्हती, पण ह्या 5 वर्षामध्ये हे ईडी सीडी लावून लोकांना आपल्या वळून घ्यायचं म्हणजे शुद्धीकरण झालं. हीच माणसं पहिलं त्यांच्या नावानं शिवा घालायची आणि त्यांच्यात आलं आपल्यात आलं, खुर्चीला खुर्ची लावून बसले की पवित्र झाले. असं काय चाललंय या देशामध्ये? आज आमचे राहुल गांधी बघ, तुमच्या आमच्यासाठी या देशासाठी 10,000 किलोमीटर पायी यात्रा करली, 10,000 किलोमीटर या देशामध्ये. ह्या बीजेपीचा एक तरी माणूस सांगावा कुठलं 1 किलोमीटर चालून तरी त्यांनी दाखवलं का? त्यामागचा उद्देश एकच होता राहुल गांधींचा, या देशामध्ये सर्व जाती धर्माची माणसं एकत्र आली पाहिजे, सर्व एकत्र विचारानं वागली पाहिजे. हा उद्देश त्या पायी यात्रेतून त्यांनी संदेश या देशाला दिला. मित्रो, ही आहे लढाई. आम्हाला कुणाला शिवा द्यायचं नाही, वाकडं बोलायचं नाही. वाकडं बोलल्यानं माणूस मोठा होत नाही आणि कोणी वाईट म्हणलं तर वाईट होणार नाही. आज त्या जिल्ह्याचे खासदार म्हणून वागलेले कितीदा आले हो या गावला? या गावचे, या नांदेड जिल्ह्याचे किती प्रश्न सोडवले लोकांनी सांगावं. अजिबात. आता तर लोकांनी आमच्याकडे काही गावबंदी घातली, त्यांना गावात येऊ द्यायला तयार नाही. असेल, आम्हाला कोणाला वाईट म्हणायचं नाही. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोक ज्याला पटलं त्याला मतं देतील. पण आम्ही इथं मतं मागायला आलो, आम्ही हक्कानं आलो आणि काहीतरी अफवा काढायला. मी डम्मी उमेदवार आहे म्हणून, डम्मी Awaaz. डम्मी उमेदवार म्हणजे काय?
मलाच लक्षात आलं नाही डमीचा काय अर्थ आहे. मी खरं खरं म्हणजे निवडणुकीचा फॉर्म भरला नाही का डमी फॉर्म भरला, काय केलं? आणि दुसरे एक अफवा म्हणजे वसंतराव चव्हाणांची प्रकृती बरोबर नाही. मी चालता बोलता माणूस, माझी प्रकृती ठीक आहे, सगळंच ठीक आहे. तुम्हाला वाटलं असेल मी खुर्चीवर का बसलो, मला थोडा परवापासून गुडघ्याला त्रास होऊ लागला म्हणून मी आज इथं खुर्ची घालून बसली, नाही तर मी जमिनीवर बसणारा माणूस, सर्वसामान्य माणसाबरोबर वागणारा माणूस. आता पायाखाली वाळू घसरू लागली की माणूस काहीतरी आरोप करतो. अरे हिंमत असेल तर सरळ लढ ना, आरोप का लागत? उद्या लोक ठरवणार आहेत की इथं बसलेली जनता. त्या दिवशी मी सांगितलं मी सुदृढ आहे, एवढंच नाही दम थोपटून सांगितलं की कुस्तीला तयार आहे, आणि नाही पाडलं तर नावचं चव्हाण नाही. मी सांगतो. माझ्या वडिलांना राजकारण केलं या जिल्ह्याचं, तेही 10-12 वर्ष आमदार होते, जिल्हा परिषद अध्यक्ष होते. कदम साहेबांनी सांगितलं, जुन्या लोकांना माहीत असेल, 1972ची जिल्हा परिषद मी आज सांगतो, कमलबाबू या मतदारसंघाचे नेतृत्व केलेले, उपाध्यक्ष होते. जुन्या माणसांना माहित आहे रणधुमाळी. दोन वेळेस अविश्वास आणला, दोन्ही वेळेस अविश्वास हाणून पाडला. 74ला या जिल्ह्याचे भूमिपुत्र माननीय शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाले. त्यांनी बोलवून घेतलं वडिलाला, आमच्या कमलबाबूंना, ते म्हणजे महाराष्ट्रात माझी इज्जत चालली. ही रणधुमाळी. त्यावेळेस पद्मश्रींचं पाठराखण आमच्या पाठीशी होत, हे आम्हाला विसरता येत नाही. त्यांनी बोलवून माझ्या वडिलाचा राजीनामा घेतला. म्हणजे माझं महाराष्ट्रात नाक कापायलंय, म्हणजे माझ्या जिल्ह्यातच धुमाळी लागली. दिला वडिलांनी राजीनामा, तेव्हा वादळ शांत झालं. हे जुन्या लोकांना माहिती. एवढं इतिहास घडविणारा माझा आई वडील आहे, नाही अशातला भाग नाही. कुणाच्या दाराला भीक मागायला गेलो नाहीत आम्ही, सामर्थ्यानं.
मी एका शेतकरी कुटुंबातला माणूस, माझ्याकडे कुठला कारखाना नाही का मोठा युनिट नाही, फक्त आहे वडिलांनी काढलेली एक शिक्षण संस्था आहे. 1960 साली स्थापन झालेली शिक्षण संस्था आहे. आजही मी अभिमानानं सांगतो, ती शिक्षण संस्था आम्ही वाढवली, वडिलांना वाढवली. अनेक त्या ठिकाणी युनिट आहेत, डिग्री कॉलेजेस आहेत, BSc agri असेल, पॉलिटेक्निक असेल, इंजिनिअरिंग असेल, डी फार्मसी असेल. आजही माझ्या संस्थेमध्ये 6000 विद्यार्थी शिक्षण घेतात. 6000 ह्या नांदेड जिल्ह्यातले गरीब लोक ह्या जिल्ह्यातले सगळं त्या ठिकाणी शिक्षण घेतात. बाकी आम्ही कुठला धंदा केला नाही. वडिलोपार्जित जी काही जमीन असेल ती आहे माझ्या, पण कुठला कारखाना काढला नाही. वडिलांनी थोडा प्रयत्न केला कारखाना काढायचा, गोदावरी म्हणा, शेअर्स गोळा केले, पण हे देखवलं नाही चव्हाण साहेबाला. म्हणजे माझा जावाई आहे म्हणले खतगावकर, ते परवाच इंजिनियर होऊन आला, म्हणले माझ्या जावायला चेअरमन करायचं. म्हणजे पद्मश्री मुख्य प्रवर्तक होते आमचे शामरावजी कदम त्या कारखान्याचे. झालं, जावाई चेअरमन झाले, आम्ही रिकामी झालो. असा इतिहास आहे. मी म्हणलं चव्हाण साहेबाला, मला बोलवले परवा, मला दिल्लीहून फोन लावला, मुंबईहून फोन लावला अशोकराव साहेबाला. त्यांची खासदारकी फीस झाली आणि ते हैदराबादला गेले. सकाळीच मला पता लागला, कारण माझ्या गावाहूनच जावं लागतं दिल्लीला. मग संध्याकाळी फोन केला 9-9:30ला, का चाललो असं, कुठे आहे तू? म्हणलं घरी आहे. म्हणजे अभिनंदन नाही करणार आले तुम्ही. म्हणलं काय म्हणून अभिनंदन करू तुमचं, कोणतं चांगलं झालं म्हणून अभिनंदन करायचं. म्हणलं या गाव नांदेडला आल्यावर बोलू. म्हणून आम्हालाही तिथे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की भाजपमध्ये. म्हणलं कशासाठी, तुम्ही तुमचं साधलं तुम्हाला, आम्ही नाही. म्हणून आम्हाला तिथं जमणार नाही. मी असतील, हनुमंतराव पाटील असतील, मोहन अण्णा असतील, माधवराव जवळगावकर असतील. आम्ही विचार केला, काही हरकत नाही. ह्या जिल्ह्याची काँग्रेस कमिटी आम्ही सगळ्यांनी मिळून BR काका मिळून आम्ही हातात झेंडा घेतला आणि साबीत ठेवण्याचं काम त्या सर्वसामान्य पाठबळावर आम्ही इथं या निवडणुकीला उभा टाकलो. उद्या याचा फैसला जनता दरबार करणार आहे. मी नामात्र उमेदवार आहे, कोणीतरी पर्याय दिला पाहिजे ह्या निवडणुकीला, म्हणून मी इथं उमेदवारी दाखल केलेली आहे. सर्व मतदारांना मला सांगायचं असेल, पण निवडून आल्यानंतर मी कदापि बेईमानी करणारा माणूस नाही. तुम्ही हात धरून माझे काम करू शकता. एक नाही 15-16 वर्ष मी आमदार म्हणून काम केलेलं अनुभव आहे आणि माझं दार कधीही बंद नाही. तुम्ही आजही फोन करा, रात्री 12 वाजता फोन करा. अनेकांनी माझा नंबर दिला, आजही मला रात्री 11 वाजता 12 वाजता फोन येतात. स्विच ऑफ माझा फोन कधीही राहिला नाही. माझ्याकडे एकच नंबर आहे, मी त्या दिवशी जाहीर सभेत दिला. माझ्याकडे 2-2 3-3 नंबर नाहीत आणि फोन नंबर नाही. कशासाठी करायचं? आम्ही सर्वसामान्य माणसासोबत वागलेली माणसं. मला अनुभव आहे राजकीय. मी सरपंच पदापासून आज इथं उभा आहे. एक नाही 15 वर्षे गावचा सरपंच होतो. कामाच्या दृष्टीने आम्ही काही लोकांना वाऱ्यावर सोडलं नाही, सोबत घेऊन जाणारी माणसं, सगळ्याच्या सुखादुखामध्ये वागणारी माणसं. म्हणून इथं जमलेल्या सगळ्या मतदारांना माझी विनंती आहे, मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून या ठिकाणी प्रतिनिधित्व उभा करण्यासाठी उभा टाकलेला आहे. आपण सर्व शेतकरी आहात. जे काय शेतकऱ्याचे प्रश्न येतील ते लढण्यासाठी झगडण्यासाठी तुमच्या पुढे मी राहणार असं आश्वासन मी देतो. भागातले काही प्रश्न असतील सोडवण्यासाठी ते आज मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, माझा हात धरून काम करून घेऊ शकता. माझ्यापाशी आड पडदा काही नाही, एवढी विनंती करतो. मी एक तुमचा शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं इथं सगळ्या माझ्यापेक्षा वडील आहात तुम्ही, सगळ्या वडीलच्या नात्यानं दोन्ही हात जोडून विनंती करतो की ही निवडणूक तुमची माझी सगळ्यांची आहे. मी उमेदवार नाही, तुम्ही उमेदवार आहात, हे समजून या ठिकाणी आपण मला मतदान करावं. येणाऱ्या 26 तारखेला पंजा या निशाणीवर न चुकता आपण या ठिकाणी मतदान करावं. एवढंच नाही, मोबाईल सेवा आज चौकट झालेली, आपले सोयरे धायरे जिथं असतील तिथं त्या ठिकाणी निरोप देऊन येणारी ही निवडणूक काँग्रेस पक्षाच्या पारड्यामध्ये पाडावी आणि हा पलटवार समोरच्याला दिसला पाहिजे. आपल्या हातात एकच आहे, ह्या निवडणुकीमध्ये विजयी होणं ह्या ठिकाणी निश्चित आहे. म्हणून आपल्या सर्वांचे आपण इथं आलात, आपला अधिक वेळ न घेता मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.